तब्बल अठरा वर्षांनंतर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठीचा बोलबाला दिसायला लागला. मराठी आंदोलनं व्हायला लागली आणि उत्तर प्रदेशी असतील किंवा इतर प्रांतातील सर्व व्यापारी आणि सर्वसामान्य नागरिक तोडक्या मोडक्या का होईना मराठी भाषेत बोलायला सुरुवात झाली. असा मराठीचा बोलबाला सुरू झाला आहे. तितकंच नाही तर सरकारला हिंदी भाषेचा जो आग्रह, जो अध्यादेश काढला होता तो सुद्धा या दोन्ही ठाकरेंनी रद्द करण्यास सरकारला भाग पाडले. मात्र जो महिनाभर चाललेला हिंदी विरोध आणि मराठीचा बोलबाला आठ दिवसानंतर या दोन्ही भाऊ ज्या एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झाल्या होत्या ते एकत्र राहून मुंबई महानगरपालिकेवर राज्य मिळवणार का की फक्त मराठीचा बोलबाला इथपर्यंत सीमित राहणार, या विषयावर आपण आज बोलणार आहोत. नमस्कार, मी विनायक कांगणे, आपण पाहतात आधार विश्लेषण. खरं म्हटलं तर बाळासाहेब ठाकरे आणि त्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जो परप्रांतीयांना जो धाक होता, त्यांची आंदोलनं म्हटलं की महाराष्ट्र शंभर टक्के बंद राहायचा किंवा त्यांनी आंदोलनं उगारली की त्यापुढे सरकारसुद्धा नमतं घ्यायचं. तब्बल अठरा वर्षानंतर ही परिस्थिती आपल्याला बघायला मिळाली आहे की सरकार कुठेतरी या मराठी नेत्यांसमोर, ठाकरे कुटुंबासमोर नमतं घेतलंय आणि त्यांनी अक्षरशः हिंदी भाषेचा अध्यादेशच रद्द केलेला आहे. त्यामुळे आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव ठाकरे यांच्या उबाठा सेनेमध्ये दोन्ही भाऊ एकत्र आल्यामुळे अत्यंत आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं व दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांकडून आपल्या दोन्ही नेत्यांचे एकत्र बॅनर संपूर्ण महाराष्ट्रभर झळकलेले संपूर्ण महाराष्ट्राने बघितले आहे. व जो हिंदी भाषेला विरोध करताना जो मराठ्यांचा विजय झाला होता, यांनी मुंबईमध्ये जो मेळावा साजरा केला, मराठी नेत्यांनी म्हणजे दोन्ही भावांनी ज्या पद्धतीने मेळावा उत्सव साजरा केला तो यशस्वी झाला. तिथपर्यंत मात्र ठीक होतं. तिथपर्यंत संपूर्ण महाराष्ट्राने आणि कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड जल्लोष होता. मात्र जसजसे तास आणि दिवस उलटत चालले तसा मनसे नेत्यांनीच म्हणजे सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी पक्षातील पदाधिकाऱ्यांना नेत्यांना चक्क आदेश दिले की कोणीही युतीच्या बाबत कोणत्याही चर्चा करू नका. त्यामुळे दोन्ही कार्यकर्त्यांमध्ये जी हवा भरली होती, ज्या उत्साहामध्ये ते नाचायला सुरुवात झाले होते, त्याला कुठेतरी शह बसला आहे. आणि नेमकं दोन भावांमध्ये नेमकं काय होणार यामध्ये आता कार्यकर्त्यांमध्ये उलटसुलट चर्चा व्हायला सुरुवात झाली होती. खरं तर यानंतर उद्धव ठाकरेंनी मेळाव्याच्या वेळेला सांगितलं होतं की आम्ही दोघे एकत्र आलो आणि एकत्रच राहणार आहोत. त्यामुळे मुंबई महानगरपालिका काही दिवसांवर, काही महिन्यांवर येऊन ठेपल्या आहेत. ऑक्टोबरच्या उंबरठ्यावर या निवडणुका होण्याची शक्यता आहे आणि तसं निवडणूक आयोगाने आदेशसुद्धा दिले आहेत. मात्र इतक्या जवळ निवडणुका अवघ्या दोन महिन्यांवर येऊन थांबलेल्या असतात. या दोन भावांमध्ये कुठल्याही प्रकारचा संवाद झालेला मेळाव्यानंतर कोणत्याही प्रकारचा संवाद झालेला दिसत नाही की मुंबई महानगरपालिका असेल की तर किंवा इतर महानगरपालिकांच्या ज्या निवडणुका होऊ घातल्या आहेत त्याबाबत कशा पद्धतीने आपली रणनीती असेल, कोण किती सीट उभारणार. खरं तरी त्यांच्या कार्यकर्त्यांना अपेक्षा होती की या विषयावर आता जातील, मात्र तसं न जाता चक्क राजसाहेबांनी आदेशच दिले आहेत की कोणीही आपल्याला पुढील आदेश येईपर्यंत निवडणुकीबाबत कोणत्याही युतीबाबत चर्चा करू नये. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचं जे लक्ष लागलं होतं की दोन्ही बांधव एकत्र येऊन काहीतरी वेगळं घडेल, मात्र ज्या देवेंद्र फडणवीसांनी दोन्ही भावांना एकत्र या आंदोलनाच्या निमित्ताने आणलं होतं तेच देवेंद्र फडणवीस आता पुन्हा एकदा या दोन्ही भावांना वेगळं करून त्यातील एक भाऊ म्हणजे राज ठाकरेंना आपल्या सोबत घेऊन ज्या चर्चा आणि दोन्ही भाऊ एकत्र येऊन जो वेगळं काही घडणार होतं त्याला शह देतील का काय, तो येणारा काळच काही महिन्यात ठरवणार आहे. ठाकरे बंधू स्वतंत्रपणे या मुंबई महानगरपालिका व इतर महाराष्ट्रातल्या निवडणुका लढवणार का, की पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस आपला डाव टाकून या दोघांमध्ये फूट पाडून राज ठाकरेंना आपल्या सोबत घेऊन निवडणुकांच्या रिंगणात उतरणार का, याबद्दल आपल्याला काय वाटतं? कारण येणाऱ्या एक महिन्यामध्ये पुढे नेमकं काय होणार आहे त्याचं चित्र स्पष्ट होणार आहे. याबद्दल आपल्याला काय वाटतं, आपलं मत कॉमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. आपल्याला व्हिडिओ आवडले असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व लाईक करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढील भागात, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.